आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती शुक्रवारी 1 ऑगस्ट रोजी राहुरी संगमनेर इथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. या जयंतीनिमित्तानं संगमनेरमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन, ढोलताशा पथकासह भव्य मिरवणूक तसेच रक्तदान शिबिर घेण्यात येणार आहे, अशी माहिती साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष विकास भाऊ जाधव यांनी दिली आहे. याप्रसंगी उपाध्यक्ष गौरव आरणे तसेच किरण पवार, खजिनदार प्रसाद गणेश आव्हाड, रवी आरणे, शहर कार्याध्यक्ष निलेश आल्हाट तसेच अजय आरणे, सचिव साई खरात, सागर राक्षे, सहसचिव सोहम आव्हाड तसेच सुनील खरात, रॅली प्रमुख प्रसाद राजू आव्हाड, अमोल तुपसुंदर, सह रॅली प्रमुख राहुल पवार, प्रकल्प प्रमुख सिद्धार्थ दुशिंग, शिवा कोल्हे, शहर संपर्क प्रमुख सनी आव्हाड, अजित बलसाने, सहसंपर्क प्रमुख ऋषी आरणे तसेच तालुका संपर्क प्रमुख किरण घारे, पवन वाकळे तसेच संघटक सागर जाधव, सहसंघटक राहुल जाधव, कायदे सल्लागार प्रवीण आढाव, गणेश भडकवाड तसेच सोशल मीडिया संकेत खरात, अनिकेत गायकवाड, साईराज टपळे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
सर्वांना सप्रेम जय लहुजी, जय भीम. तर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे जयंतीचं संगमनेर शहरामध्ये अतिशय धूमधडाक्यात या वर्षीचं नियोजन केलेलं आहे. तर 1 ऑगस्ट रोजी खूप मोठं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आमच्या सर्व मागासवर्गीय समाजाच्या वतीने लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंतीचं जे समारंभ आहे, 1 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता रक्तदान शिबिर व आरोग्य तपासणी 10 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत असं ठेवलेलं आहे. आणि दुपार 4 नंतर जयंतीचं पारंपरिक वाद्य असेल, ढोल ताशा पथक असेल, मिरवणूक जागे ढोल ताशा पथक जागेवर आपण ते वादन करणार आहोत. तर मी सर्व समाजाला विनंती करेल की आपण या जयंती उत्सवामध्ये सामील व्हावं. जय भीम, जय लहू.
जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. 1 ऑगस्ट या दिवशी आताच सांगितल्याप्रमाणे, अध्यक्ष यांनी सांगितल्याप्रमाणे आण्णाभाऊ साठे, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची खूप मोठी जयंती आणि उत्सव या ठिकाणी आपण साजरा करीत आहोत. तरी या उत्सवानिमित्त मी सर्व संगमनेरमधले सर्व समाज बांधव, कारण आण्णाभाऊ साठे हे सर्व महाराष्ट्राचे होते, सर्व भारताचे होते. ही जयंती मर्यादित न राहता समाजातील सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन मोठ्या धूमधडाक्यात उत्साहाने एका सणाप्रमाणे ही साजरी करावी आणि सर्वांनी या जयंतीसाठी या मुलांना व सर्व संगमनेरकरांना भरभरून साथ द्यावी, दाद द्यावी, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय सावता. आज यावर्षी संगमनेर शहरामध्ये आज खरंच गर्व वाटतोय की आज 1 ऑक्टोबर साहित्य 1 ऑगस्ट साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे जयंतीचा जल्लोष चालू आहे आणि आमच्या संगमनेर शहरामध्ये पूर्ण असं पिवळसर खूप असे फ्लॅग्स, झेंडे आणि पूर्ण भीमसैनिक, शिवसैनिक आणि लहुजी वस्तादांचे सगळे सर्व मावळे या ठिकाणी उत्साहित आहे. तरी सर्व महाराष्ट्राला मी विनंती करतो की 1 ऑगस्टला संगमनेर शहरात येऊन साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो व जल्लोषासाठी संगमनेर शहरात यावे. जय भीम, जय भारत.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पहिला पवाडा हा बाहेरच्या देशामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्या पवाड्याचं गायन केलं आणि आपल्या भारत देशाची नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राची जी धुरा म्हणतो आपण, जी भगवी धुरा, ही अशी लोकभाऊ भाऊ आण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्राच्या बाहेर नेली आणि त्यांची 1 ऑगस्ट रोजी संगमनेर शहरामध्ये जयंती आमचे मित्र विकासभाऊ जाधव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडत आहे. तर मी सर्व तरुण मित्रमंडळींना आवाहन करतो की आपण सर्वांनी या जयंतीमध्ये सहभाग घेऊन या जयंतीची शोभा वाढवावी. जय भीम, जय शिवराय, जय बुद्ध.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.